हो, जरा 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 गर्दी कमी करा. आणि शेवटची कुस्ती लागते. सिकंदर शेख भारतातला सर्वश्रेष्ठ पैलवान.
सगळ्यांनी बाहेर चला, बाहेर चला, बाहेर चला, सगळे खाली चला, सगळे खाली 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 चला.
ए ए ए हलकेवाले, चला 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 चला, शबास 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 शबास, चला अण्णा चालू करा कुस्ती, चालू करा चालू करा, आता थांबू नका भाऊ.
चला एक मिनिट, सगळे खाली जाऊ द्या, सगळे खाली जाऊ नाही, थांबा.
हो, सगळे खाली काढा, सगळे खाली काढा.
चला चला खाली चला, सगळे चला.
हलवून नको रे बाळा.
या बघा, सर्वांच्या माहिती करता महाराष्ट्र केसरी हा सिकंदर शेख आपल्या महाराष्ट्राचा आहे, सोलापूर जिल्ह्यातल्या मोहोळचा आहे, भारतातला सर्वश्रेष्ठ पैलवान आहे. आज उत्तर भारतातल्या सगळ्या पैलवानला चारी मुंड्या चित मारणारा सिकंदर शेख आणि त्याच तोला मोलाचा अहमद तौफिक आहे, इजिप्त
अण्णा एक मिनिट,
हे बघायचे.
देशाचा आहे. अण्णा त्याला इंग्लिश कळते चांगलं बोला जरा
वन मिनिट, साहेब बसू द्या, साहेब बसू द्या खाली, तिथं थांबा, साहेब बसू द्या. Sikandar एक मिनिट थांबा,
जरा साहेब बसले का? हा
एक मिनिट एक मिनिट, वन मिनिट
ओ ते कॅमेरावाले बाजूला करा.
लांब नाही घ्या, लांब नाही घ्या, चला चला
अहो मधात मधात यायल्यात काय सारखं.
हा, फोटोग्राफर लांबणा छायाचित्र टिपा.
चलो
आणि कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. पगडी रंग परिधान केलेला गोरा गोमटा देखना दिसणारा अहमद तौफिक इजिप्तचा आहे आणि दोन्ही पायामध्ये निकाल घातलेला. जरा जरा ए बा, तुला किती नाव सांगायचं रे? त्याला काढा बाजूला, जरा जरा बाजूला चल बाबा.
चला चला चला
झालं बघा तुमचं.
कुस्ती बघा, खरं सांगतो, तोंड बंद ठेवा. अख्खन भारतात या Sikandar बरोबर लढायला कोण तयार नाही. अनेक दिवस पालथं घातलं, आमचं पाकिस्तानचं जमत आलत, काय कारणास्तव चार पाच दिवस बाकी पुढे राहिले, इसा वेळेत मिळाला नाही म्हणून कुस्त्या ह्या घ्याव्या लागल्या. नाही भारत पाकिस्तान होणार होतं. चार आणि पाचची आठवण पुन्हा बुजवायची होती भारत पाकिस्तानचं मैदान.
लांब नाही चला.
आणि आता मात्र कुस्ती पहा
बघा कसं करतोय, चला.
कसा लढतोय बघा.
ओ फोटोग्राफर फिरत राहा.
लागण्याची ऐक बघा, बॅटवरच प्रॅक्टिस असणारे हे पैलवान आहे, कोच समोर आहे. मगाशी संदीप भाऊन सांगितलं, आपल्या भारतातल्या सुजित मान सारखे वस्ताद आहे, या देशात मेडल मिळवलेला आहे, ऑलिम्पिकला पदक असणारा त्याचे वस्ताद आहे. थोडं सहकार्य करा, शेवटची कुस्ती आहे. खरं सांगतो, तुमच्या आभार स्वागत करावं तेवढं थोडं आहे. तुमच्यामुळं या वारणा
ओय टाकळकर.
हे मैदान यशस्वीरित्या गेली अठ्ठावीस वर्ष कुस्ती शौकीनांनी फार मोठं सहकार्य केलं. आतापर्यंत अठ्ठावीस वर्षामध्ये शांतता. शाबास, बच गया. पट काढलेला होता, आकडी लावली होती. खाली बसा. अहो सिकंदर शेख कुस्तीचा जादूगार आहे.
आता याला बाय कशाला आता चालय.
अतिशय सुंदर आकडी लावली होती, त्यातनं बचण्याचा प्रयत्न केलेला आहे. बघा, थोडं शांत तुम्हाला दिसतंय का जरा?
फिरतराव फिरतराव फिरतराव
ओ फोटोवाले लांबन फिरत राहा, फोटोवाले लांबन फिरत राहा.
जरा थोडं सहकार्य करा. पुन्हा ताबा घेतलेला, ठोकळ गिस्सा मारण्याचा प्रयत्न. बच गया. टाळी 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 टाळी. वा रे वा, वा रे वा. इजिप्तचा आहे. कमीत कमी सहा सात हजार किलोमीटरवर आलेला पैलवान आहे. कौतुक करा, कसा बसला बघा. सिकंदरच्या तावडीतनं बसायचं फार अवघड आहे, पण सहज बसला. डावाचं ज्ञान आठ दिवस राहिला इथं तर महाराष्ट्रातल्या अनेक पैलवानाबरोबर लढण्यास सज्ज होईल. बलदान ताकद आहे, पुऱ्या मापाचा आहे, फक्त मातीतले डाव माहित नाही, पण सुंदर कुस्ती केलेली आहे.
हॅलो पागल.
थोडं थोडं सहकार्य करा, शांत राहा, कुस्ती पहा. अण्णा सांगा त्यांना, हा हात घेता येते का बघा.
ए ढोले ढोले सर्व.
वा चला, होता तसा डाव दिलेला, खालून निघण्याचा प्रयत्न आहे. कुस्ती जबरदस्त आहे. पुन्हा एकदा उत्तर भारत आणि दक्षिण भारताच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या सर्व कुस्ती शौकीनांचा मी वारणा परिवाराच्या वतीनं आभार मानतो. त्याचबरोबर माझ्या वारणा परिवारातल्या सर्व संस्थेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक, कर्मचारी, अधिकारी, तुम्हा सर्वांचं वारणा परिवाराच्या वतीनं आभार आहे. सर्व पुरस्कार देणगीदार, मैदान तयार करणारा सिव्हिल विभाग, इंजिनिअरिंग विभाग, लाईट विभाग, खरंच तुमचं कौतुक आहे. सगळ्यांची नावं म्हणा घेणं शक्य नाही. दुपारी मी बरोबर बारा वाजता माईक घेतलेला आहे. खरंच तुमचं कौतुक आहे, शाबास आहे. पुन्हा एकदा कुस्ती बघा.
गिस्सा मारण्याचा प्रयत्न आहे, गिस्सा.
पत्रकार मित्र, छायाचित्रकार, उद्या सकाळी पुरा भारत देश तुमची छायाचित्रासकट कुस्तीची माहिती बघणार आहे. खरंच तुमचंही कौतुक आहे.
आज या कुस्तीला दिवस तुम्हीच चांगला आणलं, देणगीदारांनी आणलं, पत्रकारांनी आणलं, छायाचित्रकारांनी आणलं आणि खरं दिवस चांगला आणलं माझ्या कुस्ती शौकीनांनी. त्याला पाणी नाही, खायला अन्न नाही, पण कुस्तीचा आनंद घेण्यामध्ये
ओ फिरत राहा. ओ संदीप सर वस्ताद
महाराष्ट्राचं नव्हे तर अखंड भारत.
आयचा.
संदीप भाऊ, सहा मिनिटं होऊन गेली. इजिप्तचा पैलवान आहे, आठ दिवस तिथे राहिला. कोण? Sikandar म्हणना. भारतातला सर्वश्रेष्ठ पैलवाना संघ. तीन मिनिटं लढणं मुश्किल असतंय, सव्वा मिनिट चालू झालेला आहे. काय कुस्ती केलेली आहे, बघणाऱ्याचे ही डोळ्याचं पारणं फिटलेलं आहे. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचा मी वारणा कुस्ती कमिटीचा एक सदस्य, वारणा परिवारातला एक सदस्य म्हणून पुन्हा शाबास.
ओय
बघा कुस्ती. ओ जरा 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 गर्दी कमी करा. आणि शेवटची कुस्ती लागते. सिकंदर शेख भारतातला सर्वश्रेष्ठ पैलवान. ए ए ए हलकेवाले, चला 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 चला, शबास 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 शबास
सगळ्यांनी बाहेर चला, बाहेर चला, बाहेर चला, सगळे खाली चला, सगळे खाली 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 चला.
कोणाचा मोबाईल कोणाचा
शबास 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 शबास, चला अण्णा चालू करा कुस्ती, चालू करा, चालू करा, आता थांबू नका भाऊ.
चला एक मिनिट, सगळे खाली जाऊ द्या, सगळे खाली झाल्याशिवाय नाही, थांबा.
हो, सगळे खाली काढा, सगळे खाली काढा.
चला चला खाली चला, सगळे चला.
खालून वर आहे बाळ.
या बघा, सर्वांच्या माहिती करता महाराष्ट्र केसरी हा सिकंदर शेख आपल्या महाराष्ट्राचा आहे, सोलापूर जिल्ह्यातल्या मूळचा आहे, भारतातला सर्वश्रेष्ठ पैलवान आहे. आज उत्तर भारतातल्या सगळ्या पैलवानला चारी मुंड्या चित मारणारा सिकंदर शेख आणि त्याच तोला मोलाचा अहमद तोफिक आहे, इजिप्त
अण्णा एक
हे बघायचे.
देशाचा आहे. अण्णा त्याला इंग्लिश कळते चांगलं, बोला जरा
वन मिनिट, साहेब बसू द्या, साहेब बसू द्या खाली. तिथं थांबा, साहेब बसू द्या. Sikandar एक मिनिट थांबा,
जरा साहेब बसले का? हा
एक मिनिट एक मिनिट, वन मिनिट ठेव.
ओ ते कॅमेरावाले बाजूला करा.
बाजू लांब नाही घ्या, लांब नाही घ्या, चला
अहो मधात मधात यायल्यात काय सारखं.
हा, फोटोग्राफर लांबणा छायाचित्र टिपा.
चलो
आणि कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. पगवी रंग परिधान केलेला गोरा गोमटा देखना दिसणारा अहमद तोफिक इजिप्तचा आहे आणि दोन्ही पायामध्ये निकाल घातलेला. जरा जरा ए बा, तुला किती नाव सांगायचं रे? त्याला काढा बाजूला, जरा जरा बाजूला चल बाबा.
चला फिरत राहा, चला.
झालं बघा तुमचं.
कुस्ती बघा, खरं सांगतो, तोंड बंद ठेवा. अस्सल भारतात या Sikandar बरोबर लढायला कोण तयार नाही. अनेक पालथं घातलं, आमचं पाकिस्तानचं जमत आलतं, काय कारणास्तव चार पाच दिवस बाकी पुढे राहिले, इसा वेळेत मिळाला नाही म्हणून कुस्त्या ह्या घ्याव्या लागल्या. नाही भारत पाकिस्तान होणार होतं. चार आणि पाचची आठवण पुन्हा बुजवायची होती भारत पाकिस्तानचं मैदान.
घ्या, लांब घ्या चला.
आणि आता मात्र कुस्ती पहा
बघा कसं करतोय चला.
कसा लढतोय बघा,
हो फोटोग्राफर फिरत राहा.
लढण्याची ऐट बघा. मॅटवरच प्रॅक्टिस असणारे हे पैलवान आहे, कोच समोर आहे. मगाशी संदीप भाऊन सांगितलं, आपल्या भारतातल्या सुजित मान सारखे वस्ताद आहेत, या देशात मेडल मिळवलेला आहे, ऑलिम्पिकला पदक असणारा त्याचे वस्ताद आहे. थोडं सहकार्य करा, शेवटची कुस्ती आहे. खरं सांगतो, तुमच्या आभार स्वागत करावं तेवढं थोडं आहे. तुमच्यामुळं या वारा परिवारानं हे मैदान यशस्वीरित्या गेली अठ्ठावीस वर्ष कुस्ती शौकीनांनी फार मोठं सहकार्य केलं.
ओय टाकळकर,
आतापर्यंत अठ्ठावीस वर्षामध्ये शांतता शाबास बस गया. पट काढलेला होता, आकडी लावली होती. खाली बसा. अहो सिकंदर शेख कुस्तीतला जादूगार आहे.
आता याला बाय कशाला आता चालय.
अतिशय सुंदर आकडी लावली होती, त्यातनं बसण्याचा प्रयत्न केलेला आहे. बघा थोडं शांत तुम्हाला दिसतंय का?
फिरता फिरता
जरा ए माऊली, जरा थोडं सहकार्य करा.
ओ फोटोवाले लांबन फिरत राहा, फोटोवाले लांबन फिरत राहा.
पुन्हा ताबा घेतलेला, ठोकळ गिच्चा मारण्याचा प्रयत्न. बच गया. टाळी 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 टाळी. वा रे वा, वा रे वा. इजिप्तचा आहे. कमीत कमी सहा सात हजार किलोमीटरवर आलेला पैलवान आहे. कौतुक करा, कसा बसला बघा. सिकंदरच्या तावडीतनं बसायचं फार अवघड आहे, पण सहज बसला. डावाचं ज्ञान आठ दिवस राहिला इथं तर महाराष्ट्रातल्या अनेक पैलवानाबरोबर लढण्यास सज्ज होईल. बलदान ताकद आहे, पुऱ्या मापाचा आहे, फक्त मातीतले डाव माहित आहे.
हॅलो पातळ.
पण सुंदर कुस्ती केलेली आहे. थोडं थोडं सहकार्य करा, शांत राहा, कुस्ती पहा. अण्णा सांगा त्यांना, हा हात घेता येते का बघा.
ए ढोले ढोले सर्व.
वा, चला, होता तसा डाव दिलेला, खालून निघण्याचा प्रयत्न आहे. कुस्ती जबरदस्त आहे. पुन्हा एकदा उत्तर भारत आणि दक्षिण भारताच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या सर्व कुस्ती शौकीनांचा मी वारणा परिवाराच्या वतीनं आभार मानतो. त्याचबरोबर माझ्या वारणा परिवारातल्या सर्व संस्थेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक, कर्मचारी, अधिकारी, तुम्हा सर्वांचं वारणा परिवाराच्या वतीनं आभार आहे. सर्व पुरस्कार देणगीदार, मैदान तयार करणारा सिव्हिल विभाग, इंजिनिअरिंग विभाग, लाईट विभाग, खरंच तुमचं कौतुक आहे. सगळ्यांची नावं म्हणा घेणं शक्य नाही. दुपारी मी बरोबर बारा वाजता माईक घेतलेला आहे. खरंच तुमचं कौतुक आहे, शाबास आहे. पुन्हा एकदा कुस्ती बघा.
गिस्सा मारण्याचा प्रयत्न आहे, गिस्सा.
पत्रकार मित्र, छायाचित्रकार, उद्या सकाळी पुरा भारत देश तुमची छायाचित्रासकट कुस्तीची माहिती बघणार आहे. खरंच तुमचंही कौतुक आहे. आज या कुस्तीला दिवस तुम्हीच चांगला आणलं, देणगीदारांनी आणलं, पत्रकारांनी आणलं, छायाचित्रकारांनी आणलं आणि खरंच दिवस चांगला आणलं माझ्या कुस्ती शौकीनांनी. प्याला पाणी नाही, खायला अन्न नाही, पण कुस्तीचा आनंद घेण्यामध्ये
ओ फिरत राहा. ओ संदीप सर वस्ताद.
महाराष्ट्राचं नव्हे तर अखंड भारत.
आयचा.
संदीप भाऊ, सहा मिनिटं होऊन गेली. इजिप्तचा पैलवान आहे, आठ दिवस तिथे राहिला. कोण Sikandar म्हणणार. भारतातला सर्वश्रेष्ठ पैलवाना संघ. तीन मिनिटं लढणं मुश्किल असतंय. सव्वा मिनिट चालू झालेला आहे. काय कुस्ती केलेली आहे, बघणाऱ्याचे ही डोळ्याचं पारणं फिटलेलं आहे. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचा मी वारणा कुस्ती कमिटीचा एक सदस्य, वारणा परिवारातला एक सदस्य म्हणून पुन्हा शाबास.
ओय.
बघा कुस्ती.